आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
सर्वांचे हात आकाशाकडे गेले पाहिजे, उंच एकदम. जेवढी ताकद आपण भीमा कोरेगावची अवलाद आहे ना, तर भीम सैनिक आहोत, संविधान रक्षक सैनिक आहे. हात वरती करा, एकदम हात वरती, सगळ्यांचे हात वरती पाहिजे मला, सगळ्यांचे, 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 तिथपर्यंत, तिथपर्यंत बोला जय भीम. मजा नहीं आया. नरेंद्र मोदी दिल्ली में रहता या मुंबई में अलग है, देवेंद्र वहाँ नरेंद्र, जरा दम, भीम सैनिक है ना, दमदार. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय तिरंगा. आज या ठिकाणी या जळगाव जिल्ह्याची शान, या जळगाव जिल्ह्याचा भीमसैनिकांचा बुलंद आवाज, आमची तुमची आंबेडकरी समाजाची शान, नगरसेवक माजी सभापती भाई राजू सूर्यवंशी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते रमेश भाई मकासरे, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष भुराभाई सकाडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे बाडाभाई सोनवणे, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे बाडा पवार, त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मणराव जाधव, माझे मित्र फिरोजभाई शेख आणि आमच्या सर्व रणरागिणी भीमकन्या, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी करीत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आज देशामध्ये या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं 140 कोटी जनतेचं संविधान, हे संविधान आज आपल्या देशामध्ये धोक्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं SC, ST, OBCना जे घटनात्मक आरक्षण आहे, ते आरक्षण देखील या देशामध्ये आज धोक्यामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी 140 कोटी जनतेला संविधान दिलं. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला. अरे हेलिकॉप्टर मध्ये बसणाऱ्या, विमानामध्ये बसणाऱ्याला एक मत, महालामध्ये बसणाऱ्याला एक मत आणि फुटपाथ वरती बसणाऱ्याला एक मत देण्याचा चमत्कार जर कोणी केला असेल, तुमच्या आमच्या बापाने, बाबासाहेब आंबेडकरांनी चमत्कार केला.
आणि म्हणून संपूर्ण देश आणि जग बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी नमस्कार करतं. आपण सर्वांना या ठिकाणी ज्या ज्या वेळेस संविधानावरती हात उठतील, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान बदलण्याची भाषा होईल, आम्ही भीमा कोरेगावची अवलाद आहोत आणि भीमा कोरेगावची अवलाद ज्या संविधानावरती उठतील ते भीम सैनिक तलवार आपल्या हातामध्ये घेऊन त्या दुश्मनाच्या हात छाटून टाकतील. एवढा संकल्प आणि निर्धार आमच्या भीम सैनिकांमध्ये या ठिकाणी आहे. आम्ही कशासाठी लढतो? कशासाठी आम्ही संघर्ष करतो? आम्ही समाजाच्या एकतेसाठी संघर्ष करतो. आम्ही समाजाच्या न्यायासाठी संघर्ष करतो. आम्ही समाजामध्ये एकता निर्माण करण्याचं काम करतो. अरे, हमारे समाज में कभी फूट गिर नहीं सकती. अगर किसी ने भी हमारे भीम सैनिक और समाज में फूट गिराने की कोशिश की, हम आंबेडकरी रक्त सगळे भाऊ आहे, आपसामध्ये लढू शकत नाही. अरे, एका बापाची औलाद आहे, एकच साहेब बाबासाहेब. आणि म्हणून एकच ध्येय संविधान. हमको कोई कितना भी लड़ाने की कोशिश करे, मगर ये सब भीमा कोरेगांव की औलाद है, भीम सैनिक है. एक का एक कान से सुनेंगे, दूसरे कान से निकाल देंगे, क्योंकि बाबा साहेब के बच्चे हम लोग आपस में क्यों लड़ेंगे? इसलिए आज के जयंती के दिन हम लोगों को संदेश देना है कि हम एकता करेंगे और जो भी एकता को तोड़ने का काम कोई भी मनुवादी, जातिवादी करेगा, हम उसको जमीन में गाड़ देंगे. अरे, हम लोग क्या है तुमको पता है? राजू भाई सूर्यवंशी, जगन भाई सोनवणे, ये क्या है तुमको सबको पता है? हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं, हमसे है जमाना, हम जमाने से कम नहीं. मित्रांनो, या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि जाता जाता या ठिकाणी सर्वांना जय भीम, जय संविधान, जय संविधान रक्षक सैनिक. आणि मित्रांनो, एक मिनिट घेतो तुमचं फक्त. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा. SP, DYSP, inspector, हे पोलीस प्रशासन हे आपले मित्र आहे आणि पोलिसांनी जर सांगितलं त्याचं पालन करा, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय तिरंगा, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
जगामध्ये कुठं बी जाय, अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.